कधीकाळी डोंगरदऱ्यामध्ये बंजारा समाज जो राहत होता, अनेक वर्षांपासून तो राहतो आणि त्यांच्यामध्ये सुद्धा होळी ही एक आनंदाची पर्वणी असते. सध्या होळीच्या निमित्तानं ठिकठिकाणच्या बंजारा तांड्यावर याची चाहूल देणारं वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल. सध्या होळीच्या निमित्त बंजारा लोकगीतांनी तिथल्या लोकांवर चांगलंच गारूड घातलाय. काय आहे ही बंजारा लोकांची लोकसंस्कृती आणि काय महत्त्व आहे त्यांच्या समाजामध्ये या होळी सणाचं, पाहूया.
ही दृश्य आहेत अकोल्यातल्या चेलका तांड्यातली. डोंगरदऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजानं आपली परंपरा, लोकसंस्कृती आणि वेगळेपण अजूनही जपलंय. याच बंजारा समाजाच्या लोकसंस्कृतीचे पैलू उलगडणाऱ्या सणांपैकीच एक सण म्हणजे होळी. होळीच्या आधी येणाऱ्या दांडी पौर्णिमेपासून या होळीला सुरुवात होते. बंजारा समाजाचा होळी उत्सव साधारणपणे महिनाभर चालतो.
बंजारा संस्कृतीचा उत्सव करण्यासाठी आम्ही एक वर्षात एकदा होळी मजेत खेळतो. सर्व आमचे बंजारा समाज सहभागी होतो आणि सहभागी होऊन संस्कृती म्हणून आम्ही खूप धुमाधुमीत होळी खेळतो, धमधमात होळी खेळतो आनंदाने.
बंजारा समाजाची होळी सर्वसाधारण होळीच्या आदल्या दिवशी होते आणि ज्यांचं लग्न यंदाच्या वर्षात करायचं आहे अशी मुलं या होळीसाठी लाकडं जमा करतात.
आमच्या या समाजामध्ये होळीसाठी सर्व लोक होळीच्या निमित्तानं सर्व एकत्र येतात आणि जुन्या मित्रांना 2-3 दिवसात आम्ही भेटून होळीचा सण हा दिवाळीपेक्षाही सर्व चांगल्या प्रकारे आम्ही पार पाडतो.
फक्त मौखिक असणाऱ्या या गीतांमध्ये सर्वच विषयांवरची गीतं म्हटली जातात. मग ती बंजारा समाजाचा संघर्ष सांगणारी असोत की शिक्षण व्यसनमुक्ती असो.
सामाजिक सुधारणा, व्यसनमुक्ती, तंटामुक्ती, गाडगेबाबा स्वच्छता अभियान याच्यातून आम्ही नृत्य करतो आणि साऱ्या समाजाला आम्ही, कारण की या नृत्य गायनामधून आम्ही समजावून सांगतो.
होळीबरोबरच रंगपंचमी म्हणजे बंजारा समाज संस्कृतीतील महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण. महिला या दिवशी बंजारा लोकगीतं गात फाग किंवा फगवा मागवतात. होळीच्या दिवशी आनंदोत्सवासाठी एखाद्याकडून घेतलेले वा हट्टाने मागितलेल्या पैशांना फाग किंवा फगवा म्हटलं जातं.
आपल्या देशात अनेक समाजांनी वेगळं अस्तित्व टिकवलंय, त्यापैकीच बंजारा समाज देखील एक आहे.
डुंगर दर्यामध्ये रेवाळो बंजारा समाज, ई बंजारा समाजर होली सप्तरंगेर उत्सवचं ई बात बंजारा समाजर होली कच म्हणजेच बंजारा समाजाची होळी हा सप्तरंगाचा उत्सव आहे, हीच बंजारा समाजाची होळी सांगते. उमेश अलोने, ABP माझा, चेलका तांडा, अकोला.